महाविद्यालयातील वुमेन्स काउन्सिलिंग सेल, महिला समुपदेशन समितीच्या वतीनं आयोजित या शिक्षक दिन कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित या कार्यक्रमाच्या संयोजिका डॉक्टर सौ गायकवाड मॅडम, डॉक्टर सौ नेरकर मॅडम, ज्यांनी अतिशय पोटतिडकीने आजच्या कार्यक्रमामध्ये अतिशय मौलिक अशा प्रकारचं वेगवेगळे दाखले देऊन मार्गदर्शन केलं आपल्याला, असे doctor Anil Jadhav sir, doctor Bembre sir, Malge madam, Malge sir, D S Kulkarni sir, उपस्थित सर्व तुम्ही विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, विद्यार्थी आणि गुरु किंवा गुरु आणि शिष्य या दोघातलं नातं असं प्रकारचं असतं की कुठल्याही गुरुला असंच वाटत असतं की आपला शिष्य आपल्यापेक्षा पुढे जावा आणि त्या अनुषंगानं तो त्याच्यावर वेगवेगळे संस्कार वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतो. आज जो कार्यक्रम अरेंज केलेला आहे या कार्यक्रमामध्ये तुम्हाला एक टास्क दिलं मॅडमनी आणि ते टास्क तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलं की आम्हालाही खरोखरच एक समाधान आणि आनंद आणि आश्चर्य या तिन्हीचा समन्वय या ठिकाणी तुमच्या ह्या कृतीतून दिसून आला. कारण शिक्षणाचा खरा अर्थच आहे विद्यार्थ्यांना कृतीप्रवण बनवणं, विद्यार्थ्यांना कृतिशील बनवणं, हा खऱ्या अर्थानं शिक्षणाचा अर्थ आहे. शिक्षणाचा अर्थ केवळ तुम्हाला वाचायला लिहायला येणं, एखादी डिग्री प्राप्त करणं, एखादं मोठी म्हणजे संशोधन त्याच्यातून हस्तगत करणं एवढा मर्यादित अर्थ नाही आहे. शिक्षणाचा व्यापक अर्थ असा आहे की तुमच्यामध्ये वेगवेगळे कौशल्य विकसित करणं, ती कौशल्य वृद्धिंगत करणं, एखादी समोर समस्या निर्माण झाली तर त्या समस्याचं निराकरण करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण करणं हे खरं शिक्षण आहे. आणि त्या अनुषंगानं जेव्हा तुम्ही हे दिलेलं टास्क अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केला तर आम्हाला खूप आनंद वाटला. अगदी नॅचरल फुलापेक्षाही अधिक कुशलतेनं तयार केलेली ही फुलं आज दोन्ही मान्यवरांच्या म्हणजे ह्याच्यावर विराजमान झालेली आहेत आणि ती आमच्या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहेत. याचा एक मनस्वी खरोखरच खूप आनंद होतोय. सरांनी, दोन्ही सरांनी, मॅडमनी, दोन्ही मॅडमनी आणि दोन्ही सरांनी वेगवेगळ्या उदाहरणं देऊन तुम्हाला सांगितलं. मग महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असतील, विद्या आज प्रत्येक व्यक्ती हा आजन्म विद्यार्थी असतो असं जाधव सर म्हणाले, आणि प्रत्येकाला एक विशिष्ट अशा प्रकारचा गुरु असतो. झालंय काय दुर्दैवानं दुर्दैवानं काही गोष्टी अशा इथं मला सांगाव्याशा वाटतात की शिक्षक खरोखरच सरांनी सांगितले की आमचे सर्व विद्यार्थी खूप चांगले आहेत आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुमची सर्व शिक्षक मंडळी ही खूप आदर्श आहे, नक्कीच आदर्श आहे. परंतु झालंय काय, थोडंसं आम्ही जर थोडं उघड्या डोळ्यांनी जर समाजाचं अवलोकन केलं, समाजाचं जर चित्रण लक्षात समाजाचं चित्र जर लक्षात घेतलं, अवलोकन केलं, तुम्हाला रणजित डिसले नाव ऐकून आहात का तुम्ही? रणजित डिसले हे नाव तुम्ही ऐकून आहात का? तीन चार वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यातल्या एका ग्रामीण भागातल्या प्राथमिक शाळेतला एक प्राथमिक शिक्षक रणजित डिसले, ज्याला इंटरनॅशनल लेवलवर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आदर्श शिक्षक म्हणून त्याला गौरव प्राप्त झालेला आहे. कुठला आहे? एक प्राथमिक शिक्षक आहे, ग्रामीण भागातला आहे, महाराष्ट्रातला आहे. आणि त्या शिक्षकाला पी एच डीसाठी फेलोशिप मिळाली अमेरिकेची. दुर्दैव असं की आमची सिस्टीम त्याला एवढं परेशान करून सोडली, एवढं त्रस्त करून सोडली, अक्षरशः बातम्या म्हणजे त्या त्या वेगवेगळ्या चॅनल्सचे अँकर जेव्हा त्याच्याकडे गेले तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं की ही सिस्टीम त्याला एवढी त्रस्त करून सोडली, त्याला अमेरिकेला जाण्यासाठी परवानगी देण्यासाठी इतक्या प्रचंड त्रास आणि प्रचंड मानसिक यातना त्याला भोगाव्या लागल्या. आदर्श शिक्षक, जागतिक पातळीवरचा शिक्षक, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा शिक्षक, परंतु तो ह्या चक्रव्यूहात अडकलेला आहे. त्याच्यामुळं म्हणजे आज विनाअनुदान धोरण असेल, अशैक्षणिक कामाची शिक्षकांवर केली जात असलेली सक्ती असेल, अन्य त्याच्यावरची बर्डन्स असतील, त्या बर्डन्समध्ये तो घाईकुतीला आलेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे. सर्वच शिक्षक नाही, परंतु काही शिक्षक अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये त्रस्त आहेत. तरीही ते आपल्याला पूर्णार्थानं, पूर्णांशानं त्यांनी त्यांचं ज्ञानदानाचं कार्य करत आहेत. आणि म्हणून म्हणजे ज्ञा ज्या देशामध्ये असं म्हटलं जातं, ज्या देशामध्ये बुद्धीला किंमत नाही, ज्ञानाला किंमत नाही, बुद्धिमत्तेचं वावडं ज्या देशातल्या राज्यकर्त्यांना आहे तो देश रसातळाला जातो. आणि आपला देश रसातळाकडे चाललाय की काय असं वाटतं, कारण आमच्या देशातली बुद्धी कुठं चालली आहे? फॉरेनमध्ये चालली आहे. आज जर इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये, जपानमध्ये, रशियामध्ये मॅक्झिमम तिथले जर हे पाहिले थिंक टँक, तर ते सर्व भारतातले प्रतिनिधी आहेत, भारतीय इंजिनियर्स आहेत, भारतातले वेगवेगळे इथून बुद्धी बुद्धिमान युवक तिकडं ट्रान्सफर झाले, तिकडं जाऊन तिकडं करिअर करत आहेत. कारण इथं वावच नाही आहे, इथं कुठलाही वाव नाही आहे.
तर ही परिस्थिती कुठं तर बदलली पाहिजे असं एक मला या ठिकाणी या शिक्षक दिनाच्या निमित्तानं किंवा तुम्ही छात्र संमेलनाच्या निमित्तानं जे कार्यक्रम आयोजित केला त्या ठिकाणी ही एक मनस्वी खंत या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते. तरीसुद्धा आपण सर्वजण एक चांगल्या पद्धतीनं आपल्या गुरुवर्यांकडून ज्ञान ग्रहण करत आहात. आमची सर्व गुरु गुरुवर्य मंडळी, माझी सर्व गुरुवर्य मंडळी तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे. केव्हाही कोणताही प्रश्न तुम्ही त्यांच्यासमोर घेऊन गेलात तर त्या प्रश्नाचं, त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी माझी सर्व शिक्षक मंडळी ही कार्यरत आहे असं मी आश्वस्त तुम्हाला आणि तुमच्याच म्हणजे आमच्या शिक्षकांच्या वतीनं तुमच्या पालकांनाही देतो. आणि या पद्धतीनं खूप छान तुम्ही कौशल्य वृद्धिंगत करणारा हा उपक्रम आणि जसं बेंबरे सरांनी सांगितलं तसं त्या पद्धतीनं हा याच्यापुढे आम्ही याच पद्धतीनं या वेगवेगळ्या फुलं जी तुम्ही तयार केलेली आहेत, जे गुच्छ तयार केलेले आहेत, त्या पद्धतीच्याच गुच्छाचा कागदी फुलांचा वापर आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये करू आणि अशीच कौशल्य वृद्धिंगत करण्यावर तुम्ही भर द्या. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आनंद वाटला पुन्हा एकदा. असंच कृतीप्रवण व्हा, या कृतीप्रवण होण्याचा प्रयत्न करा. सतत त्या ह्याच्यामध्ये आपण गुंतून राहा, वेगवेगळं कौशल्य स्किल शिकण्यामध्ये, आणि त्यासाठी तुम्हाला सर्व आमची मार्गदर्शक मंडळी आहेत. सर्वांचं मी आयोजकांचं, संयोजकांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.